औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातली सार्वत्रिक निवडणूक निर्भय, निष्पक्ष आणि पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे.
नागरिकांनाही आवाहन आहे की त्यांनी मतदानामध्ये इंटरॅक्शन दिलेलं आहे.
मतदारांनी उद्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेत मतदानाचा हक्क बजावा.
मतदारांची आपण मूळ जी मतदार यादी होती,
त्याचबरोबर आवाहन असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. लोकसभा मतदारसंघातील अकरा हजार एकशे एकतीस दिव्यांग मतदारांना मतदानासाठी घरापासून मतदान केंद्रापर्यंत आणि केंद्रापासून घरी पोहोचवण्यासाठी शहरामध्ये तीनशे ऑटो रिक्षा निशुल्क उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
जे मतदार वाढले नव मतदार, इतर मतदार ऐंशी हजार आठशे पासष्ट आहे. सर्व नागरिकांनाही आवाहन आहे की त्यांनी मतदानामध्ये इंटरॅक्शन दिलेलं आहे.
तसंच वृद्ध, गर्भवती, स्तनदा माता यांनाही मतदान करण्यात अडचण येऊ नये यासाठी त्यांना रांगेत उभं न राहता मतदानाचा हक्क बजावता येणार आहे.
मतदारांची आपण मूळ जी मतदार यादी होती,
दरम्यान अठरा गावांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला असून त्यांच्याशी चर्चा सुरू असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
जे मतदार वाढले नव मतदार, इतर मतदार हे तेहतीस आहे. ऐंशी हजार आठशे पासष्ट. काही जेन्युइन मागण्या पूर्ण न झाल्यामुळे मतदानावर बहिष्कार टाकण्याचे निवेदनं या कार्यालयाला प्राप्त आहेत. अद्यापपर्यंत अठरा अशा पद्धतीचे निवेदनं आम्हाला प्राप्त आहे. प्रत्येक निवेदनावर प्रशासन गंभीर आहे. आमच्या चर्चांना यश मिळून काही ठिकाणी गावांनी हा बहिष्कार मागे घेतलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत आमचं त्या गावातल्या लोकांशी बोलणं चालू आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्ही सर्वच गावातल्या लोकांशी बोलणं करून प्रशासकीय पातळीवर जितकं त्यांना मदत करता येणं शक्य आहे तेवढं संपूर्ण करू.